कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर आणि अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन वाटारतर्फे वडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी जिल्ह्यातील मुख्याध्यापकांसाठी कृती सत्राचे आयोजन केले होते तीन सत्रात पार पडलेल्या पाडल, या कृती सत्रात विविध शैक्षणिक विषयांचा जागर करण्यात आला विधान परिषदेचे शिक्षक आमदार जयंत आजगावकर आमदार अशोकराव माने के डी सी बँकेचे संचालक विजय सिंह माने मुख्याध्यापक संघाचे माजी उपाध्यक्ष बी जी बोराडे विना अनुदान कृती समितीचे राज्याध्यक्ष खंडेराव जगदाळे शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे आर वाय पाटील आर वाय मोरे यांचे विद्यार्थिनी औक्षण केले विधान परिषदेचे शिक्षक आमदार जयंत आजगावकर यांच्या हस्ते सत्राचे उद्घाटन करण्यात आले प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले उपस्थित मान्यवरांचा सत्कार आमदार जयंत आजगावकर आणि आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील यांनी केले आपल्या मनोगतात त्यांनी मुख्याध्यापक संघाच्या उपक्रमाचा आणि कार्याचा आढावा घेतला विजयसिंह माने यांनी आपल्या मनोगतात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या नवीन आव्हानांना मुख्याध्यापकांनी सामोरे जावे असे सांगितले शिक्षक आमदार जयंत आजगावकर यांनी सत्र राज्याला दिशादर्शक ठरेल असे सांगितले आमदार अशोकराव माने यांनी शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या प्रश्नासाठी विधानसभेत आवाज उठवू असे सांगितले कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना शिक्षकाला मोठं करण्यात मुख्याध्यापकाचा हात असतो असे सांगतानाच पाठ्यपुस्तकाशिवाय अन्य साहित्य वाचणारा शिक्षक संशोधना अंतिम सापडतो अशी खंत व्यक्त केली शालेय शिक्षण ज्यावेळी जीवन शिक्षण होईल त्याचवेळी शिक्षण सार्थकी लागेल असे सांगून विविध शैक्षणिक संदर्भ दिले कृती सत्राच्या दुसऱ्या सत्रात आमदार विनय कोरे यांचा सत्कार मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार यांनी केला तसेच शिक्षक नेते दादा लाड तसेच कृती समितीचे अध्यक्ष बाबा पाटील यांचा सत्कार मिलिंद पांगेरकर यांनी केला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेतील विजेत्या शाळांच्या मुख्याध्यापकांचा सत्कार दादा लाड आणि विजय सिंह माने यांच्या हस्ते करण्यात आला आपल्या मनोगतात डॉक्टर विनय कोरे यांनी एका गावात तीन तीन शाळांची मंजुरी पाहून या फसवाफसवीत कोण आघाडीवर होते याचा शोध घ्यावयास हवा असे धाडसे विधान केले एकीकडे एक शवडीसारख्या दुर्गम भागात सातवीनंतर वाड्या वस्त्यावरील सहा हजार विद्यार्थी शिक्षण प्रवाहाबाहेर जातात हे खेदजनक आहे वेगाने होणारे बदल शिक्षण संस्थांमध्ये येऊ पाहत आहेत एआय तंत्रज्ञानाने अचूक पेपर तपासता येतात हे सिद्ध झाले आहे काळाच्या पुढे जाऊन विद्यार्थ्यांना तंत्रसिद्ध शिक्षण देण्यात मुख्याध्यापक संघाने पुढाकार घ्यावा असे आवाहनही केले शिक्षक नेते दादा लाड यांनी आपल्या मनोगतात कृतीसत्र दोन दिवशी असावे अशी अपेक्षा व्यक्त केली तसेच एन एम एम एस परीक्षेसाठी मुख्याध्यापक संघाने मुख्याध्यापकांची कार्यशाळा घ्यावी अशी विनंती केली याप्रसंगी कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे सागर चुडाप्पा संजय पाटील जितेंद्र म्हैशाळे यांच्यासह जिल्ह्यातील सातशेहून अधिक मुख्याध्यापक उपस्थित होते सागर माने यांनी सूत्रसंचालन केले सर्व मुख्याध्यापकांची चहापान नाश्ता स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मार्फत करण्यात आली होती आरवाय मोरे यांनी आभार प्रदर्शन केले